नांदगाव शहरात सातत्याने सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या भूमिपुत्र दाऊद शेख यांनी अनेक वेळा मोफत शिबिराचे आयोजन केलेले आहे. या शिबिरात विविध प्रकारचे आरोग्य शिबिर, हृदय तपासणी, ई सी जी तसेच महिलांसाठी शिवण क्लासेस, ज्येष्ठ नागरिक यांच्यासाठी नांदगाव ते नाशिक आरोग्य उपचारांसाठी स्वखर्चाने गाडी प्रवास उपलब्ध करून दिले आहेत. सामाजिक कार्याची आवड असलेले दाऊद शेख यांनी अनेक सामाजिक कार्यात पुढे राहत एक आदर्श निर्माण केला आहे. यांच्याच पावलावर पाऊल ठेवून त्यांची कन्या सना दाऊद शेख यांनी नांदगाव विधानसभा मतदारसंघातील विकास पुरुष आमदार सुहास कांदे यांचा सर्वधर्म समभाव तसेच प्रत्येक जाती धर्मासाठी लढणारे जनसेवक, मुस्लिम समाजासाठी ईदगाह, शादीखाना असे अनेक सुखसुविधा उपलब्ध करून दिल्याने आमदार कांदे यांचे आभार देखील मानले आहेत. तसेच येईल तो आपला असे स्वागत करत प्रत्येकाला आपलंसं समजणारे आमदार सुहास कांदे यांच्या या प्रत्येक गोष्टींना समजून घेत व त्यांच्या विचारांना प्रेरित होऊन प्रसन्न झाले. सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या सना दाऊद शेख यांनी आमदार कांदे यांच्या निवासस्थानी जाऊन शिवसेना प्रवक्ते शिंदे गट राजू वाघमारे यांच्या उपस्थितीत शिंदे गटात आसिफ पठाण, रफिक पठाण, अज्जू शेख, शफीक पठाण यांच्यासोबत प्रवेश केला आहे. यावेळी आमदार कांदे यांनी शिवसेना पक्षात स्वागत करत फीत देऊन त्यांचा सत्कार करून अभिनंदन केले व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देखील दिल्या आहेत.
तुम्ही आज जो हा पक्षप्रवेश केला, हे काय म्हणून पक्षप्रवेश केला याच्यात शिंदे गटात?
हे मी ना इक्बाल दादा फाउंडेशन सम्राट ग्रुप यांच्या वतीनं मी सामाजिक इकडं नांदगावमध्ये कार्य करत असतो. तुम्ही नांदगावचा भूमिपुत्र असून म्हणजे अण्णासाहेब आमचे जे आमदार आहे सुहास अण्णा कांदे यांना इम्प्रेस होऊन माझ्या मुलीचा मी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. असं आम्हाला म्हणजे भरपूर छंद आहे सामाजिक सेवा करायचे. आमचे मित्र आहे इकडे आसिफ पठाण, रफिक पठाण, अज्जू शेख यांनी पण माझ्या मुलीसंग शिवसेनेत प्रवेश केला. तर अण्णाच्या कामाला आम्ही इन्स्पायर होऊन म्हणजे आम्हाला चांगलं वाटलं. अण्णाचे कामं भरपूर आहे, प्रत्येक समाजाकरता त्यांनी कामं करेले. आमचे म्हणजे मी पण तीस वर्षापासून राजकारणात आहे. मुस्लिम समाजाकरता अजून कोणत्याही आमदारांनी काही नाही केलं. जे अण्णांनी अख्ख्या नांदगाव तालुक्याच्या मुस्लिम समाजांकरता काम केलं, त्यांनी आमच्याकरता ईदगाह बांधली, आमच्याकरता म्हणजे लॉन्स असं बांधला कमीत कमी ते शंभर वर्ष चालेल. तर या अण्णाच्या कामाला इम्प्रेस होऊन मी माझ्या मुलीचा प्रवेश केला.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रज्ञानंद जाधव, नांदगाव.